जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai वाशी मार्केट नवी मुंबई येथील कांदा बाजारभाव चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई ए पी एम सीमध्ये अठ्ठ्याऐंशी गाडी म्हणजे एकोणीस हजार पाचशे चाळीस पिशवी कांदा आवक मुंबईमध्ये झाली होती. पुणा व ओतूर भागातील कांद्यांना सुपर गोळे कांदे चारशे ऐंशी ते पाचशे रुपये असा बाजारभाव होता. तो मोठा सुपर कांदा चारशे पन्नास ते चारशे साठ रुपये, मीडियम सुपर चारशे तीस चारशे चाळीस रुपये, जनरल कांदे चारशे वीस चारशे पन्नास रुपये, गोल्टा कांदा तीनशे चाळीस तीनशे साठ रुपये, गोल्टी तीनशे तीनशे वीस रुपये, चिंगळी दोनशे पन्नास सत्तर रुपये, सिंगल पत्ती तीनशे पन्नास तीनशे सत्तर रुपये, डागी सुपर दोनशे पन्नास तीनशे वीस रुपये असा बाजारभाव होता. नाशिक जिल्ह्यातील उन्हाळी कांद्यांना सुद्धा चारशे ऐंशी ते पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आज मुंबई A P M C Vashi market येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.